उत्सवाचं, संमेलनाचं आणि या ठिकाणी किती जणांनी सहभाग घेतलेला आहे आणि कशा पद्धतीने?
ह्या वर्षीच्या Future Leaders of Indian Agriculture म्हणजे फलीच्या जे आपलं एक ॲन्युअल वार्षिक समारंभ होतो, त्याच्यात अकराशे विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. जवळजवळ पंधरा कंपन्या किंवा बँका, ऑर्गनायझेशन याला सपोर्ट करण्यासाठी इथे आलेले आहेत. आणि जे एक इनोव्हेशन म्हणतो, नवीन तंत्रज्ञानामागे साठी मुलामुलींची जी तळमळ आम्हाला दिसते, ते एक त्यांची जिज्ञासा जी दिसते, अभ्यास करण्याची त्यांची जी तयारी दिसते, त्याच्यामुळे भारतीय शेतीचं भवितव्य नक्कीच फार उज्ज्वल राहील आणि होईल अशी एक मनाला खात्री वाटते. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की जी मुलं आणि मुली ज्या फलीमधनं पुढे आलेले आहेत, त्यातले बरेचसे आमचे जे अलुमनाई आहेत तेही इथं आलेले आहेत, जवळजवळ पंधरा, आणि त्यांच्याही सक्सेस स्टोरीज आहेत की त्यांनी एकतर चांगली शेती केली, वेगळी शेती केली, व्हॅल्यू ॲडेड ॲग्रिकल्चर केलं किंवा शेतीच्या बरोबर जोडधंदा केला किंवा रुरल बिझनेस केला. कारण की विषय सर्वात महत्त्वाचा आहे ना की शेती अशी करावी की प्रत्येक शेती करणाऱ्याने एक आपण उद्योजक आहो म्हणून, म्हणजे he is a producer, म्हणजे नुसती कोणी इंडस्ट्री करतो म्हणून तो प्रोड्युसर नाही, शेतकरी स्वतः उद्योजक आहे. आणि हे सर्वात महत्त्वाचं त्यांच्या मनावरती बिंबवून आज मुलं आणि मुली एक नवीन तंत्रज्ञान आपल्या मनात घेऊन पुढे जी वाटचाल करताय. आपण आता आजकाल बरंचसं वाचतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं काय, आणि ह्या दुसऱ्या नॉर्मली आपण विचार करतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काहीतरी सॉफ्टवेअर किंवा कुठेतरी कॅलिफोर्निया अमेरिकेत होणारा विषय. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही मुलं मुलीसुद्धा इथे आता आत्मसात करून ह्याच्या पुढे शेतीमध्ये जे काही काम करते तिथे लावतील. हा आमचा एक म्हणजे अट्टहास आहे की जगातील सर्वोत्तम जे आहे तेच ह्या मुलामुलींना मिळायला हवे, एक नॉलेज म्हणा किंवा इन्फॉर्मेशन म्हणा, आणि त्याच्या योगे त्यांनी पुढे जाऊन असं काम करावं की ज्या योगे नुसतं भारतीय शेती चांगली होईल, त्यांचं स्वतःचं आयुष्य आणि जीवनमान इम्प्रूव्ह होईल, पण भारताचं जी ॲग्रिकल्चर, आणि आपण म्हणतो शेती भारताचा कणा आहे, India is a agrarian country असं आपण जे म्हणतो, तर त्याच्यात व्हॅल्यू ॲडिशन करून आज भारत जगात जास्तीत जास्त कृषीप्रधान निर्यात जास्त कशी करू शकेल हे एक महत्त्वाचं आहे. आपण बरंचसं वाचतोय आजकाल ट्रम्प टॅरिफ लावतायत किंवा असं होईल किंवा तसं होईल, तर त्या त्याच्यामुळे बरेचसे काही नॉर्मल आपण जे एक्सपोर्ट करतात ते कदाचित कमी होऊ शकतात ते टॅरिफ वाढल्यामुळे, पण ॲग्रिकल्चरचा एक्सपोर्ट वाढणं तेवढंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि तेच काम आपले शेतकरी आणि हे नवीन मुलं आणि मुली जे शेतकरी बनतील आणि जे काम करतील त्याच्यातनं बरंचसं चांगलं अजून काही निघेल. दुसरं असं म्हणेल की आपण जसं म्हणतो की I P एलमध्ये सुद्धा आता चौदा वर्षाचा मुलगा, पंधरा वर्षाचा मुलगा, म्हणजे एक तरुण आणि तरुणी जे आहेत ते भारताचं भविष्य आहे. तसं शेतीसाठी ही जी मुलं आणि मुली आहे तेच नक्की भारताचं भविष्य ठरतील अशी मला खात्री आहे.